रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. सेवेची ही ज्योत स्वामीजींनी जशी भारतीय तरुणांच्यात जागवली तशीच अनेक पाश्चिमात्यांच्याही मनात प्रज्वलित केली. स्वामीजींचे अनेक पाश्चात्य शिष्य कार्य करण्यासाठी म्हणून भारतात आले. त्यापैकीच एक प्रमुख म्हणजे भगिनी निवेदिता. त्या मूळच्या आयर्लंडच्या. स्वामीजींची व्याख्याने ऐकून त्या प्रभावित झाल्या आणि भारतातील जनतेच्या सेवेसाठी त्यांनी आपले आयुष्य समर्पित करायचे असा निश्चय केला. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्या भारतात आल्या. स्वामीजींनी त्यांना संन्यासिनीची दीक्षा दिली आणि मूळचे मार्गारेट नोबल हे नाव बदलून त्यांनी निवेदिता हे नाव धारण केले. भगिनी निवेदितांनी कलकत्त्यात मुलींसाठी एक शाळा सुरू केली. प्लेगच्या साथीच्या वेळी तर एका सेवा पथकाचं नेतृत्वही त्यांनी केलं. रोगी आणि दुःखी लोकांच्या सेवेसाठी त्या अविश्रांत खपल्या. प्लेगचे निवारण करायचे तर स्वच्छता राखणे अतिमहत्त्वाचे म्हणून त्यांनी एके दिवशी हातात खराटा घेतला आणि अस्वच्छ रस्ता साफ करायला प्रारंभ केला. त्यांनी हे काम सुरू केलेले पाहताच अनेकांना स्फूर्ती मिळाली आणि तेही कामास लागले. बघता बघता तो रस्ता स्वच्छ होऊन गेला आणि खऱ्या अर्थानं भगिनी निवेदिता भारताशी एकरूप झाल्या.